लक्ष्मी मयुर गायगवळी. चार सावकार लोक त्यांना त्रास द्यायचे. अंबादास गायकवाड, दशरथ गायकवाड, अनिल जाधव आणि रविसिंग ब्रह्मपुरे ह्या चार सावकारांनी र म्हणायचे की त्यांना तुला मारतो, तुझा जीव मारतो, आमचे पैसे दे, असं कर तसं कर. गेल्या दिवाळीच्या ह्याच्यात नोव्हेंबरमध्ये त्यांनी त्यांना त्रास दिला, तुझा जीव मारतो, घरापर्यंत येतो, तुला असं करतो तसं करतो.
तरी त्याने देतच आला होता. घरापर्यंत आला तर व्याज देतच होता त्यांना, व्याज चुकवत नव्हता.
यांनी त्याने असं म्हणायचे की मला असं करू नका तुम्ही, मी तुमचं देतो सावकार, असं करू नका मालक, मी पैसे देतो, माझ्या बायको लेकरांना त्रास येईल, घरापर्यंत येऊ नका तुम्ही म्हणायचा.
मारतो करतो, धमकी दाखवायचे.
तरी पण या पैसे माझी बायको देईल तेवढं घेऊन जावा म्हणायचा. तरी ते लोक ऐकलेच नाही. ते मी म्हटलं माझा नवरा टेन्शनमध्ये, तुम्ही मला बोलू नका म्हटलं, तरी पण त्यांनी म्हणायचे की काय करायचंय, जीव जीव गेला तरी त्याचा फाशी घेऊ, काय करू, नाहीतर त्या त्यानं तिकडे काहीतरी करून घेऊ, पण आम्हाला आमचे पैसे पाहिजे.
ते बँकवाले सुद्धा हात जोडलं तर बँकवाले सुद्धा ऐकले नाहीत.
त्यांनी सावकारच्या पायात फाशी घेतले आणि लक्ष्मी बँकेत गेलो, ते दोन जामीनदाराचे लॉक पडले, ते दोन लॉक पडलेत बँकेचे, जामीनदाराचे.
कर्जासाठीच घेतलाय त्यांना फाशी. लक्ष्मी बँकेत जाऊन पाया पडले, हात जोडले.
बँकेत जाऊन पाया पडलो, जामीनदार पण एक येऊन पाया पडला, ऐकले नाही. त्यांचे लेकरं लहान लहान, त्यांच्या पंचवीस पंचवीस हजार पगार अडकलेत. यांनी काय म्हणले, माझे पगार लॉक मारा पण माझ्या मित्रांचं काढा, तुम्ही मित्रांना नका पा ह्याच्यात घेऊ.
माझं जाऊ दे, माझ्या मित्रांचं काढा लॉक, लॉक काढा, माझं राहू द्या वाटलंच तर म्हणलो आम्ही माय लेकरं जाऊ ना.
आणि मग काल त्यांची आई त्यांनी गेलो बँकेत, साहेबांच्या पाया पडलो.
हात जोडलं, पाया पडून हात जोडलं,
ते साहेब, मी पण म्हणले पाया पडते गेल्यावर, ते साहेब काय ऐकलं नाही.
ऐकायला तयारच नाही.
मी जीव देतो साहेब, तुम्ही असं करू नका, जामीनदाराचं लॉक काढा, मुदत द्या, आम्ही दीड लाख रुपये येऊन भरतो.
हा, आम्ही सगळं भरतो म्हणलो त्यांना.
ते साहेब म्हणला मला काय सांगू नका, मला दोन लाख पंच्याहत्तर हजार भरा भरा, आणि जीव द्यायचा तर जीव पण दे म्हणला,
सांगूच नका, सांगूच नका, दातच लावू दे नाही त्याने. मित्रांचं बी काढत नाही, जीव बी द्या म्हणला.
जीव तुला द्यायचा आहे ना तू जीव दे, मी जामीनदाराचे लॉक केले, तुझे लॉक केले, तुझ्या जीवाशी घेणं देणं आम्हाला काय नाही. साहेब माझे लेकरं लहान आहे, ते लेकरांना बघा साहेब म्हणलं बँकेत जाऊन. साहेब काय ऐकलं नाही.
किती मुलं आहेत तुम्हाला?
साहेब बँक बंद पडल्या म्हणून मी हप्ते भरलो नाही असं म्हणत होतं. घेताना लोन त्यांचा एक लाख ऐंशी हजार घेतला, त्याची फेड एक लाख पर्यंत केली, सगळं कॅम्प्युटरला एक लाख आहे, मग ऐंशी हजाराचं व्याज त्यांनी दोन लाख पंच्याहत्तर हजार केले.
एक लाख तीस हजार फेड केलं.
लक्ष्मी बँक ते पण आम्ही घर विकून ते
लक्ष्मी बँक साखरपेठ मधले.
त्या
पण नेल करतो म्हणलं.
साखरपेठ मध्ये नाही का?
कर्मचाऱ्याचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
पुणे
नाही, ते लेटर आलं होतं बँकेत.
बँकेतला फोन आलता का तुम्हाला?
लेटर आलं होतं,
त्या कर्मचाऱ्याचं नाव माहिती आहे का तुम्हाला बँकेच्या?
हा, लेटर पाठवलं.
नाही माहित त्यांना मी ओळखते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.